प्रेमिक्सचे म्हणजेच तयार पॅकेटमधले गुलाबजाम बनवणार आहोत आपण. तर इन्स्टंट गुलाबजाम ही बोलू शकतो आपण. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पहिल्यांदा बनवत असाल तरी अगदी परफेक्ट जमतील असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवूया. तर नमस्कार, मी सुजाता, Sujata Kitchen Menuमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी चितळेंचं आपलं दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलं आहे. तर हे काढून घेऊ. यावर सगळं लिहिलेलं आहे, तर त्याप्रमाणेच करणार आहोत आपण. तर मी पाणी घेतलं आहे, एक वाटीला अगदी थोडं पाणी कमी आहे, तर एकशे वीस मिली इतकं पाणी आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच खूप जास्त पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अगदी झटपट, अगदीच घाई असेल तरी खूप छान गुलाबजाम होतात आणि एकदम कमी वेळामध्ये बोलू शकतो आपण. तर या पद्धतीने बनणारे हे गुलाबजाम आहेत. अचानक आपल्या आपल्या घरी पाहुणे वगैरे आले तर या पद्धतीने आपण बनवू शकतो किंवा घरी खाण्यास खाण्यासाठी सुद्धा मस्त. तर थोडंसं तूप घेतलं आहे आणि आता तूप घालून मिक्स करू. अगदीच पाव चमचा इतकं तूप घेतलं आहे. तर दोनशे ग्रॅम किंवा चारशे ग्रॅमचंही पॅकेट येतं. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅमचं घेतलं आहे, चितळेंचं वापरलं आहे. मऊसूत तसं पीठ मळून घेतलं आणि शेवटी थोडंसं तूप लावून हे पीठ आपण थोडं झाकून ठेवू. तर आता हे पीठ झाकून ठेवू आणि साखरेचा पाक किंवा चासणी बोलतो आपण, तर साखरेचा पाक बनवून घेऊ. तर दोन वाटी साखर घेतली मी या ठिकाणी. आता या पॅकेटवर तर चार कप लिहिलं आहे, पण आपण दोन वाटीचं बनवणार आहोत. तर दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी, जेवढी साखर तेवढंच पाणी. पाणी थोडं जास्त घेतलं तरी चालेल, दोन वाटीला अडीच वाटी घेतलं तरी चालेल, पण या ठिकाणी मी दोन वाटी साखरला दोन वाटी पाणी घेतलं आहे. तर साखर विरघळेपर्यंत उकळी काढून घ्यायची आणि यामध्ये आता वेलची पूड घालायची. वेलची पूड सोबत केशर घातलं तरी कलर खूप छान येतो. तर आज मी केशर नाही वापरले, पण वेलची पूड थोडी जास्त घातली, अर्धा चमचा. थोडीशी साखर घालून मिक्सरला वेलची पूड बारीक वाटून घेतली होती. आता साखरही विरघळली, पाण्याला चांगली उकळी आली. तर हे आता खूप जास्त न आटवता आपल्याला एक दोन तीन मिनटं मंद आचेवर उकळी काढली आणि आता हे गॅस बंद करू आणि ठेवून देऊ. तर इथं आपला साखरेचा पाक बनवून झाला आहे आणि पाहू शकता आता मी एक झाकून ठेवूया. तर एका बाजूला थोडं तेल घेतलं आहे गुलाबजाम तळण्यासाठी. कमी गॅसवर तेल ठेवलं गरम करायला आणि आपण आता हे पीठ मळून ठेवलं होतं. तर याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर आपल्याला आवडीनुसार आपण गोल किंवा लांब असे गोळे बनवू शकतो, पण या ठिकाणी मी गोलच असे बनवलेत राऊंड शेपचे. अगदी छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत.
तर हे गोळे आपण तळून जेव्हा पाकामध्ये टाकतो तर नंतर फुगतात, ते मोठे मोठे होतात गुलाबजामुन. त्यामुळे अगदीच छोटे छोटे असे गोळे बनवायचे आहेत. तर या पद्धतीने मी असे गोल गोल गोळे बनवलेत. तर न चिरा जाणारे असे गोळे बनवायचे आहेत. चिरा जाऊ नये यासाठी थोडंसं तूप घालून आपण हे पीठ मळलं होतं. तर यामुळे काय होतं, तेल किंवा तूप थोडंसं लावलं म्हणजे चिरा जात नाही. तर सगळे गोळे बनवून घेतलेत मी एक आकाराचे. आणि आता तेलही गरम झालं आहे, तर खूप जास्त तेल गरम न करता मीडियम असं तेल गरम झालं आहे. आता यामध्ये एक एक असा गुलाबजाम सोडायचा आहे, पाहू शकता, आणि ते तळून घ्यायचे. तर तेलामध्ये किंवा तुपामध्येही तळू शकतो आपण. तर मी या ठिकाणी आज तेलामध्ये तळलेत. तर एक एक असा गुलाबजाम सोडायचा आहे. गॅस अगदीच कमी आहे. जर आपलं तेल थोडं जरी गरम असेल तर पटकन गुलाबजामुन ते खाली लागले जातात किंवा काळे पडले जातात, म्हणजे जळले जातात. यासाठी खूप महत्त्वाची टीप अशी आहे की तेल खूप जास्त गरम न करता मीडियम असंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि आता स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे एकसारखे हलवत एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तर इथं मी चमचा घेतला एक छोटा, म्हणजे चमच्याने खूप सोपी पद्धत आहे ही. हे गुलाबजामुन असे हलवायला बरे पडतात आणि एकसारखे ते चारी बाजूने तळले जातात. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही, तयार पॅकेटचे गुलाबजामुन. तर जे आपले चितळेंचं पॅकेट आहे त्याने कधीही न बिघडता या पद्धतीने अगदी घाई गडबडीमध्ये एक दहा ते पंधरा मिनटामध्ये बनवून जातात ते गुलाबजामुन. नक्की रेसिपी ट्राय करा. तर पाहू शकता आपले गॅस खूप जास्त न वाढवता मीडियम आचेवर अशाची या ठिकाणी मी तळून घेत आहे. आणि पाहू शकता आता गुलाबजाम आपले कसे फुगलेत थोडेसे. तर अगदीच छोटे छोटे गोळे बनवले होते मी आणि ते असे थोडे फुगले गेलेत. तर पुन्हा हे जेव्हा आपण साखरेच्या पाकामध्ये घालतो तर पुन्हा ते थोडेसे फुगतात. त्यामुळे आपल्याला करते वेळेस गोळे जे आहेत ते छोटे छोटे करून घ्यायचे, न चिरा जाणारे गोल गोल असे गुळगुळीत आपण बोलू शकतो की असे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. त्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण तेल दुधामध्ये किंवा पाण्यामध्येही मळू शकतो. तर मी इथं पाण्याचाच वापर केला होता. तर आता या व्हिडिओ स्किप न करता या ठिकाणी मी दाखवत आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की किती वेळ लागतो आहे आपल्याला आणि किती मंद आचेवर हळूहळू असे गुलाबजाम या ठिकाणी तळलेत मी. यामुळे काय होतं, गुलाबजामुन आपले आतपर्यंत एकसारखे तळले जात नाहीत. नाहीतर आपण हाय फ्लेमवर जर तळले तर वरून असे एकदम काळे होतात आणि आतून कच्चे राहतात. यासाठी म्हणून आपल्याला हे मीडियम गॅसवर असे हलवत राहायचेत एकसारखे आणि तळून घ्यायचेत. तर या दोनशे ग्रॅम पॅकेटमध्ये जवळजवळ चाळीस असे मस्त गुलाबजामुन आपले बनले जातात.
तर अगदी दोन तासामध्ये गरम आपण पाक करून ठेवलं आहे साखरेचा, त्यामध्ये एक तासभरामध्येच हे घातले म्हणजे शोषून घेतात पाक आणि मस्त असे आपले गुलाबजाम बनले जातात. तर असेच साधे सोपे रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा, बेल आयकॉन ऑल करा म्हणजे नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे येणारे असे नवीन नवीन व्हिडिओ त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेगवेगळे गुलाबजाम बनवतो, पण तयार पॅकेटमधले अगदीच घाई गडबड असेल तर किंवा आपल्याकडे नातेवाईक येणार असतील किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा आपण हे गुलाबजाम बनवू शकतो. गोड अगदी खावंसं वाटलं तरी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तर पाहू शकता किती मस्त एकसारखा कलर आला आहे आपल्या गुलाबजामुनला, एकसारखे असे तळून घ्यायचे ते. तर शेवटी होत आले, थोडा कलर होत आला म्हणजे पटकन गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा, म्हणजे ते लागणार नाहीत. आणि नंतर मग ते आपल्याला थोडंसं असं झारा बोलू शकतो आपण, त्याने गाळून तेल बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर जराही कुठे चिरा गेला नाही आहेत अशा गुलाबजाम पाहू शकता मस्त एकसारख्या कलरवर असे गोल एकसारख्या आकाराचे या ठिकाणी बनले गेले ते गुलाबजामुन. तर व्हिडिओ न स्किप करताच या ठिकाणी दाखवले मी. जरी अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी मस्त असे तुम्हाला जमतील या पद्धतीने. तर पाहू शकता मस्त असा सोनेरी कलर आला होता. तर या ठिकाणी मी आता हे गॅस कमी करून घेतला आहे आणि तर हे असे गाळून घ्यायचे आपल्याला तेलाने काढून घ्यायचे. तर या पद्धतीनेच दुसरेही घालून घेतले मी आणि तळून घेतलेत. तर आता कमी गॅस कमी गरम तेलामध्ये असे घालायचे आहेत, पाहू शकता. खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, नातेवाईक मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर पाहू शकता किती मस्त फुगलेत गुलाबजामुन. तर हे पुन्हा साखरेच्या पाकामध्ये घातले म्हणजे अजून फुगतात. तर असेच एकसारखे हलवत राहायचे ते मंद आचेवर, मीडियम टू स्लो फ्लेमवर. दोनशे ग्रॅम पॅकेटचे बनवले होते मी या ठिकाणी. तर हा जो आपण साखरेचा पाक बनवला होता तर दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी वापरलं होतं मी. पण आता ह्या पॅकेटवर पाहिलं तर चार कप पाणी आणि चार कप साखर सांगितलं होतं. त्यामुळे खूप जास्त तुम्हाला साखरेचा पाक लागत असेल तर मग दोन वाटीऐवजी चार वाटी साखर आणि चार वाटी पाणी वापरलं तरी चालेल. त्यामुळे आपले गुलाबजाम चांगले व्यवस्थित पाकामध्ये भिजले जातात.
तर पाहू शकता मस्त असे गोल गरगरीत गुलाबजाम मी इथं काढून घेत आहे. कलरही अगदीच सुंदर असा आला होता आणि खूप सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजाम चिरणार नाहीत. त्यामुळे थोडासा तेलाचा किंवा तुपाचा वापर करून आपल्याला ते असे गोल बनवून घ्यायचे. तर आता इथं साखरेचा पाकही थोडा गार झाला होता. अगदीच गरम अशा पाकामध्ये न सोडता थोडासा कोमट झाला आहे पाक आणि त्यामध्ये आता हे तळलेले गुलाबजाम आहेत ते गरम गरमच घालून घेऊया. तर या पद्धतीने या ठिकाणी या पातेल्यामध्ये मी घालत आहे. तर थोडं पसरट पातेलं घेतलं तरी चालेल, म्हणजे त्यामध्ये सगळे गुलाबजाम व्यवस्थित साखरेच्या पाकामध्ये भिजले जातील. तर या ठिकाणी मी दोन वाटी साखर दोन वाटी पाणी वापरलं होतं. खूपच जास्त आपल्याला थोडा पाक हवा असेल तर दोन ऐवजी तीन वाटी साखर तीन वाटी पाणी वापरलं तरी चालेल, पण या ठिकाणी पुरेसं होतं, म्हणजे व्यवस्थित सगळे गुलाबजाम भिजले गेले होते आणि चवीलाही अगदी गोड असे छान बनले होते. वेलचीची ज वेलची घातली होती तर त्याचाही मस्त असा फ्लेवर यामध्ये आला होता. तर आवडीनुसार आपण केशरही वापरू शकतो, तर केशरमुळेही कलर असा छान येतो. तर पाहू शकता यामध्ये घातलेत मी. पाक हलका गरम होता, खूप जास्त गरम नव्हता, तर असं कोमटच होता. आधी पाक बनवला होता आणि मग तळायला घेतले होते गुलाबजामुन. आणि आता हे झाकून ठेवू. तर एक तासभर झाकून ठेवले होते आणि तासभरामध्येच पाहू शकता मस्त असे ते भिजले होते. तर असे फुगतात ते आणि पूर्ण शोषून घेतात साखरेचा पाक. तर आपले मस्त असे रसरशीत तयार पॅकेटमधले प्रीमिक्सचे गुलाबजामुन तयार आहेत. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. तर पाहू शकता मस्त असे रसरशीत गुलाबजामुन बनवून तयार झालेत साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी व्यवस्थितच होणार. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर या या पद्धतीने हे आपण खाऊ शकतो, पण या ठिकाणी मी दुसरी एक अशी पद्धत की साखरेमध्ये असे घोळवले जातात, तर त्यानेही खूप छान वाटतात ते. एखादा प्रोग्राम असेल म्हणजे फंक्शनला वगैरे असे आपण सर्व करू शकतो असे साखरेमध्ये डीप करून. ते दिसायलाही अगदी मस्त वाटतात आणि अगदी छोट्यांपासून मोठ्यांनासुद्धा असे आवडतील असे. आणि फ्रीजमध्ये ठेवले एक तासभर म्हणजे ते असे एकदम घट्ट होतात असे मस्त. तर अगदीच तुम्हाला असे मऊ असे आवडत नसतील तर हे फ्रीजमध्ये ठेवले म्हणजे अगदी असे मस्त होतात कडक. तर या पद्धतीने आपले इन्स्टंट गुलाबजामुन रेसिपी बनवून तयार आहे. तर रेसिपी आवडली का? आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.